अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा वही बनेगा जिसके पास जी डी हो देशभर गाजलेला जी डी सी इचल चा जी डी सी कॉईन घोटाळा इचलकरंजीचा अमोद मेहतर मास्टरमाइंड देशभरात गाजलेल्या जीडीसीसी व व्ही डी फसवणूक प्रकरणातील प्रमुख मास्टरमाइंड म्हणून इचलकरंजीतील अमोद वसंतराव मेहतर याचे नाव समोर आले आहे या प्रकरणात इरफान सय्यद व्यंकटेश भोई ओमकार भोई अजय गायकवाड भारत भोई व रमेश उत्तेकर यांच्यासह अनेक जणांचा सहभाग पोलीस तपासात उघड झाला आहे फसवणुकीतून मिळालेल्या कोठावधी रुपयांद्वारे अमोद मेहर याने मोठ्या प्रमाणात स्थावर व जंग मालमत्ता खरेदी केल्याचे समोर आले आहे त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र व कर्नाटकातील विविध जिल्ह्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे आर्थिक फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत त्यात जालना इचलकरंजी ठाण्यातील राबोडी व टाउन पोलीस स्टेशन तसेच कर्नाटकातील बागलकोट व बेळगावी सीई एन पोलीस ठाणे यांचा समावेश आहे अमोद मेहतर याने जालना येथे तीन महिने इचलकरंजी येथे अकरा महिने तर ठाण्यात तब्बल आठ महिने न्यायालयीन कोठडी भोगली आहे अखेर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बागलकोट पोलिसांनी त्याचा ठाणे सेंट्रल जेलमधून ताबा घेतला व एक सप्टेंबर रोजी बागलकोट न्यायालयात हजर केले या प्रकरणात अमोदची पत्नी शर्वरी अमोद मेहतर यांच्यावर ही संशय असून त्यांच्या ग्लोबल एंटरप्राइजेस या खात्यावर कोट्यावधी रुपयांचे व्यवहार झाल्याचे तपासात समोर आले आहे त्यांचा अटकपूर्व जामीन मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने फेटाळला असून सध्या त्या फरार आहेत जीडीसीसी क्वाईन घोटाळ्यामुळे देशभरातील तब्बल सदतीस हजारहून अधिक कुटुंबाची आर्थिक फसवणूक झाली आहे महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता हा घोटाळा संपूर्ण भारतभर पसरला असून हजारो गुंतवणूकदार देशोधडीला लागले आहेत दरम्यान या प्रकरणातील मुख्य पैकी इरफान सय्यद हा सध्या फरारी असून पॅन्ड्रॉइड नावाने नवीन क्रिप्टोकरन्सी काढून पुन्हा एकदा लोकांची फसवणूक करण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली आहे या संदर्भातील सर्व पुरावे प्रकाश मेहत्रे यांनी फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट इंडिया ईओडब्ल्यू मुंबई तसेच कोल्हापूर पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे सुपूर्द केले आहेत महत्वाचे म्हणजे पांडुरंग भोई व दशरथ भोई यांचे नाव या फसवणुकीत आल्याचे स्पष्ट झाले असूनही त्यांच्यावर अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही मात्र त्यांचा यात या थेट सहभाग असल्याने गुंतवणूकदारांनी तातडीने गुन्हा नोंद करण्याची मागणी प्रकाश मेहतर यांनी केली आहे या घोटाळ्यामुळे सामान्य नागरिकांच्या कष्टाच्या पैशावर गंडा घालून आरोपी ऐश आरामाचे जीवन जगत आहेत त्यामुळे गुंतवणूकदारात तीव्र संतापाची लाट उसळली आहे એમએસ ફિફ્ટી વન ન્યૂઝ મુબારક શેખ